सर्व माता भगिनींना आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अशा काही गोष्टी घेणार आहोत जे की आता या लाडकी बहीण योजनेच्या संबंधित नवीन काय अपडेट आहे, त्यानंतर अत्यंत महत्त्वाची न्यूज समोर येत आहे ते म्हणजे काय, पन्नास हजार माता भगिनींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत जवळपास. मग आता तुम्ही घाबरू नका की सर माझा पण फॉर्म रद्द झाला का, मला काळजी करायची गरज आहे का. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या कारणामुळे फॉर्म रद्द होतो तुमचा ते सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा फॉर्म भरताना ते माहिती असावं आणि तुम्हाला मिळणारा लाभ जो आहे पंधराशे रुपयाचा, क्लिअर, तर तो तुम्हाला मिळावा. तुमच्या हातातली जी संधी आहे, तुम्हाला जे सरकार जे पंधराशे रुपये द्यायला महिन्याचे ते तुम्हाला मिळावे, किंवा तुम्हाला कारणच माहिती नसते कोणत्या कारणामुळे फॉर्म रद्द होतो आहे म्हणजेच reject होतो आहे हेच माहिती नसेल तर मग नंतर वेळ निघून गेल्याच्या नंतर ही माहिती असून काय फायदा नाही. त्यामुळे व्हिडिओ छोटा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, क्लिअर. मग आता पन्नास हजार फॉर्म का रद्द झालेले आहेत किंवा कोणत्या कारणामुळे फॉर्म रद्द होत आहेत तर हे आपल्याला कुठे माहिती मिळते आहे, तर त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो आहे. जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्या ज्या काही माता भगिनी आहेत, तुमच्या जे काही कोणी रिलेटिव्ह आहेत, तुमच्या शेजारी आहेत, तर त्यांना तुम्ही माहिती द्या, जेणेकरून त्यांचा जो त्यांना मिळणारा हक्काचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते तरी त्या माता भगिनींना, गोरगरीब माता भगिनींना मिळाले पाहिजे, याची आपण एक सामाजिक जे आहे भान ठेवून आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आता त्यामुळे व्हिडिओ सर्वांनीच पाहायचा आहे बघा शेवटपर्यंत बरं का, कारण मी तुम्हाला फक्त इथे म्हणजे तिसरा हप्ता आला तिसरा हप्ता आला असं म्हणत नाही, मी तुम्हाला एकदम प्रामाणिक माहिती देतो आणि तिसऱ्या हप्त्याच्या डेटबद्दल पण काय अपडेट आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा आपण समजून घेऊयात रद्द कशामुळे व्हायला आहे फॉर्म. बघा, आपण या योजनेचा लाडकी बहीण योजनेचा जर आपण ला लाभ घ्यायचा विचार केला, म्हणजे ज्या माता भगिनी लाभ घेतात तर त्यांना अर्जदाराचे हमीपत्र नावाची एक जी गोष्ट आहे, म्हणजे एक हमी हमीपत्र जे आहे हे त्यांना भरणं लागतं आणि त्याच्या पुढे असं एक असे चौकोन असतात आणि त्या चौकोनमध्ये आपल्याला टिक करणं लागतो, क्लिअर. अशा प्रकारे एक हमीपत्र आपल्याकडनं भरून घेतलं जातं लाडकी बहीण योजनेसाठी. आता या हमीपत्रामध्ये आपल्याला ज्या काही दिलेल्या माहिती आहेत किंवा दिलेल्या ज्या अटी आहेत, शर्ती आहेत, या शर्ती माहीत असून पण बऱ्याचशा वेळेस माता भगिनीकडनं चुकून म्हणा किंवा काही कडनं काही कडनं कडनं जे काही जे माता भगिनी आहेत तर त्यांच्याकडनं त्यांना कळत नाही, त्यामुळे त्यांचा एकंदरीत फॉर्म रद्द होतो. तर त्यामुळे आता मी कोणत्या गोष्टी सांगतो आहे त्या काळजीपूर्वक ऐका. पहिली जी कारण आहे, पहिलं जे कारण आहे ज्यामुळे फॉर्म रद्द होऊ शकतो ते म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही पाहिजे, क्लिअर. आता मी जास्त अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही पाहिजे यावर आणखी खूप व्हिडिओला मोठं करणार नाही, कमीत कमी शब्दामध्ये आणि तुम्हाला समजेल या भाषेमध्ये. पहिला मुद्दा काय सांगितलं मी, कुटुंबाचे संयुक्त किंवा तुमचे एकत्रित अडीच लाखापेक्षा कमीच उत्पन्न पाहिजे. जर यापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, पहिलं कारण तुम्हाला सांगितलं आहे. आणि जर कुणाला हे माहीत असून तरी पण त्यांनी फॉर्म भरला तर मग मात्र तुमचा फॉर्म रद्द होण्याचे चान्सेस आहे. क्लिअर. दुसरं कारण काय बघा की आयकर जे आहे, जे आयकर देणारा सदस्य त्यांच्या घरामधला नाही पाहिजे, कुटुंबामधील, म्हणजे आयकर म्हणजे काय, टॅक्स पे करणारा. क्लिअर, हे लक्षात ठेवा. क्लिअर, म्हणजेच आयकर इन्कम टॅक्सवाला म्हणजे जो आयकर देतो तर तसा व्यक्ती नको आहे त्या कुटुंबामध्ये जे आहे तुम्हाला मग काय होणार आहे तर लाभ मिळणार नाही. बघा हे लक्षात ठेवा जर तुम्ही त्या कुटुंबात असताल तर. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की बघा ज्यांना रक्कम, क्लिअर, तीन नंबरचा मुद्दा आहे हा, ज्यांना रक्कम पंधराशेपेक्षा अधिक, बघा किती महत्त्वाचे आहे हे, म्हणजे बऱ्याचशा मला कमेंट्समध्ये विचारण्यात आलेला प्रश्न काय, बऱ्याचशा माता भगिनींनी मला विचारलं की आम्हाला ऑलरेडी पंधराशे रुपये जे आहे लाभ मिळत आहे दुसऱ्या योजनेचा किंवा त्यापेक्षा अधिक, तर आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल का, आम्ही फॉर्म भरायचा का? तर या हमीपत्रामध्येच सांगितलेलं आहे की जर तुम्हाला पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा अधिक जर का लाभ मिळत असेल तर तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. मग आता बघा अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतोय बरं का, माझं तर मत आहे सरकारने या गोष्टीवर विचार करायला पाहिजे बघा, कारण का, कारण त्या काय लाडक्या बहिणी नाहीत का, बरोबर, कारण त्यांच्या बाजूनं पण कोणी हक्काचं बोलायला नको का बरं? क्लिअर. म्हणजे आता कुठल्या एखाद्या माता भगिनीला जर खरंच गरज आहे, पंधराशे रुपये मिळतात पण त्याचं पण काहीतरी कारण आहे ना, मग जर या लाडक्या बहिणीला आपण या योजनेचा जर लाभ दिला तर अशा किती यांची संख्या निघणार आहे, खूप तर काही संख्या निघणार नाही. हे मात्र मी माझ्या स्वतःच्या जे आहे वाचनातनं, माझ्या स्वतःच्या ज्ञानातनं सांगतो आहे. त्यामुळे माझं असं मत होतं, सरकारला विनंती होती की येणाऱ्या टायमामध्ये तुम्ही या जर का कोणी सरकाराच्या याच्यामध्ये जर का म्हणजे जे काही सरकारी कर्मचारी असतात, जर कोणी तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल, कारण की माझा व्हिडिओ हा प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे लोक पाहतात, हेही तुमचे खरं खरं तर माझ्यावर उपकार आहेत त्यासाठी. पण जर कोणी सरकारी कर्मचारी पाहत असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे आहे ज्यांना पंधराशे रुपयाचा लाभ मिळतो किंवा त्यापेक्षा अधिक, क्लिअर, तर काही अशा विधवा आहेत, काही माता भगिनी किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत त्यामुळे गव्हर्नमेंट खर्च देत आहे. मग आता एखादी विधवा जी आहे माता भगिनी असेल आणि तिला पंधराशे रुपयाचा लाभ मिळत असेल तर तिला पण जे आहे लाडक्या बहीण योजनेपासून लाभार्थी होण्यापासून कोणी वंचित करू नये ही माझी विनंती आहे. पण सध्या तरी त्या माता भगिनींना मी सांगतो आहे की तुम्हाला सध्या तरी या योजनेमध्ये जे आहे फॉर्म भरता येणार नाही, पण माझा तुमच्याकडनं जे आहे माझा तुम्हाला फुल सपोर्ट आहे. येणाऱ्या टायमामध्ये मी याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे, पण तुम्हीही सपोर्ट करायचा आहे. त्यानंतर बघा की कुटुंबातील सदस्य जे आहे एक सदस्य किंवा एकंदरीत कुटुंबाची जी आहे शेती पाच एकरपेक्षा जास्त नाही पाहिजे, म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल आणि तुम्ही जर फॉर्म भरला तर रद्द होऊ शकतो. बघा लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाची माहिती सांगतो बरं का मी, दर व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगावं लागतं, वेगवेगळी वेगवेगळी माहिती सांगतो आहे. दुसरं बघा, चार चाकी जे वाहन आहे घरामध्ये जर असेल ते तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबाच्या कोणत्याही सदस्याच्या नावावर असेल तर मात्र तरी पण तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म जे आहे रद्द होण्याचे चान्सेस आहे, म्हणजे रद्दच होणार आहे, चान्सेस म्हणता येणार नाही, होणारच आहे. पण ट्रॅक्टर जर असेल तर हे वगळलेलं आहे त्याच्यामधनं, हे लक्षात ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही आपण लगेच समजून घेऊ शकतो, ती म्हणजे काय बघा की नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्म कर्मचारी जर असेल, मग तो कोणत्या सरकारी विभागामध्ये, उपक्रमामध्ये, मंडळामध्ये किंवा भारत सरकारच्या किंवा स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था ज्या असतात तर त्यांच्यामध्ये जर का तो अशा प्रकारचा जर का तो व्यक्ती असेल संलग्नित, तर तशा जर त्या माता भगिनीच्या कुटुंबामध्ये जर तसा एखादा सदस्य असेल तरी देखील त्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. तर इथे एक गोष्ट मी तुम्हाला आणखी आवर्जून सांगू इच्छितो आहे, जी की सरकारने येणाऱ्या टायमामध्ये याच्यामध्ये बदल करणं खरं तर अपेक्षित आहे. ते म्हणजे काय की कंत्राटी जे काही कर्मचारी आहेत तर कंत्राटी कर्मचारी सर्वच कंत्राटी कर्मचाऱ्यांना चांगलाच म्हणजे मोबदला मिळतो त्यांच्या कामाचा असं नाही, तर त्यांच्याबद्दल जे आहे त्यांच्या घरातल्या माता भगिनींना जे आहे लाभार्थी त्या लाडक्या बहीण योजनेचे व्हावे अशी माझी परत इथे पण एक इच्छा आहे. क्लिअर. त्यानंतर बघा पुढे आपण कोणची गोष्ट अशी आहे की ती तुम्ही टाळायची आहे आणि टाळल्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे रद्द होणार नाही हे लक्षात ठेवा. आता बघा इथे लिहिलेलं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे, विद्यमान जे आहे किंवा माजी खासदार किंवा आमदार. आता साहजिकच आहे कोणी आमदार किंवा खासदार घरातली जी काही स्त्री आहे किंवा माता भगिनी आहे तर ती या योजनेचा कसं बरं लाभार्थी होणार आहे. क्लिअर. तर त्यामुळे हे तरी पण त्यांनी सरकारने जे आहे या योजनेच्या अटीमध्ये सा सांगितलं होतं की खासदार किंवा आमदाराच्या घरातली स्त्री नसायला पाहिजे. क्लिअर. पुढे जाऊयात. बघा कोणती आणखी अशी गोष्ट आहे की जी तुम्ही चूक करायची नाही. बघा माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा जे आहे राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन किंवा बोर्ड उपक्रमामध्ये जे आहे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असायला नाही पाहिजे, अशा प्रकारची पण ही तरतूद आहे. क्लिअर. पुढे बघूयात. म्हणजे जर असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं जे आहे तुम्हाला हे मिळणार नाही, म्हणजे फायदा मिळणार नाही. म्हणजे मी काय काय सांगितलं तुम्हाला सांगा. पहिलं तर सांगितलं मी की दीड लाख अडीच लाखापेक्षा दीड लाख नाही अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न नाही पाहिजे. दुसरं मी सांगितलं तुम्हाला ते म्हणजे काय की कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसायला पाहिजे. त्यानंतर मी काय सांगितलं तुम्हाला की पंधराशेपेक्षा अधिक जे आहे तुम्हाला इतर योजनेचा सरकारी योजनेचा जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ मिळायला नाही पाहिजे. जर मिळत असेल दुसऱ्या एखाद्या योजनेचा तर तुम्हाला इथे सध्या तुर्तास तरी त्यांनी या योजनेपासून तुम्हाला दूर ठेवलेलं आहे. त्यासाठी मी येणाऱ्या टायमात आवाज उठवेल, काळजी करू नका. त्यानंतर बघा मी सांगितले पाच एकरपेक्षा अधिक शेती नाही पाहिजे, जर असेल तर लाडकी बहीण योजनेसाठी तिथे पण तुम्ही लाभार्थी ठरत नाही. त्यानंतर बघा हे कंत्राटी वगैरे संपूर्ण जे काही गोष्टी आहेत तर याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे की सरकारी कर्मचारी वगैरे जर असेल तुमच्या घरातील कोणताही कुटुंबातील सदस्य तरी पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. अपडेट पण मी द्यायलो आहे तुम्हाला, या बऱ्याचशा अपडेट किंवा या गोष्टी बऱ्याचशा माता भगिनींना गावाकडे ग्रामीण भागामध्ये माहिती नाही, त्यांच्यासाठी माझा हा व्हिडिओ असतो. कारण की त्या खूप तळमळीनं जे आहे त्यांना काहीतरी मिळावं, शासनाचा त्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ते व्हिडिओ वेगवेगळे व्हिडिओ पाहत असतात आणि त्याच्यातनं त्यांची तळमळ ही असते की मला का मिळत नाही, माझा का फॉर्म रद्द होतो आहे. तर त्या गोष्टी तुम्हाला एकदम प्रामाणिकपणे मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. क्लिअर. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही मी जे टाकतो आहे ते अपडेट पण पाहा आणि व्हिडिओ पण जे आहे सतत तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला नवीन जे काही अपडेट आली तर ती पण तुम्हाला मिळेल. आता त्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी हे सांगतो आहे तुम्हाला की जर समजा एखाद्या माता भगिनीने जर का या वरील मी सांगितलेल्या गोष्टी हमीपत्रामधल्या लाडकी बहीण योजनेमधल्या तरी पण चुकीच्या लिहिल्या तर काय होतं, तर हे ज्यावेळेस अर्ज छाननीसाठी म्हणजे याची पडताळणीची प्रक्रिया होती तर त्यावेळेस सरकारी अधिकारी तिथं बसलेला असतो, त्याच्यापुढे कम्प्युटर चालू असतं, कम्प्युटरवर दिसतं त्याला की तुम्ही या गोष्टीमध्ये बसत नाही, या हमीपत्रामध्ये दिलेल्या ज्या गोष्टीला तुम्ही टिक केलं होतं ना, यांच्या पुढे चौकोनामध्ये टिक केलं होतं, तर याला तर तुम्ही पात्र होत नाहीत. पात्र असेल तर मग तो तुमचा फॉर्म जो आहे त्याला रद्द करू शकत नाही. पण जर का तुम्ही या गोष्टीला चुकीची माहिती दिली तर मग मात्र तो सरकारी अधिकारी काय करतो, तर तुमचा फॉर्म जो आहे तर तुमचा फॉर्म नामंजूर करेल. बघा मग तो काय करेल, नामंजूर करेल, म्हणजे तो फॉर्म काय करणार आहे, तुमचा reject करू शकतो. पण जर तुम्हाला reject होऊ द्यायचा नसेल तर वर दिलेल्या जे काही मी माहिती सांगितली आहे तर ही माहिती बघायची आहे की या माहितीमध्ये आम्हाला ही माहिती लागू होती का नाही, याच्यामध्ये मी पात्र होते का नाही. जर तुम्ही पात्र होत असताना माता भगिनींनो तर तुम्ही आवर्जून फॉर्म भरा, या योजनेचा तुम्ही लाभ घ्या. कारण पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ज्या काही तुमच्या कुटुंबामध्ये जे काही गोष्टींना हातभार लागणार आहे तर त्या गोष्टी तुम्ही करू शकता, तुमच्या हक्काचे पैसे तुम्हाला मिळू शकतात आणि तुम्हाला या योजनेचा लाभ पण मिळावा अशी माझी पण इच्छा आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे आहे जास्तीत जास्त जे आहे नवीन नवीन माहिती जी आहे या योजनेबद्दल देतो आहे. आता बऱ्याचशा माता भगिनींनी जे आहे फॉर्म भरलेला आहे, पण ज्यांनी भरला नाही त्यांना ही माहिती सांगा, कारण त्यांच्या चुका नको व्हायला. क्लिअर? आता मी सांगितलं की तुम्हाला जर का तुम्ही याच्यापैकी कुठली चुकीची माहिती दिली तर पडताळणीमध्ये मग परत फॉर्म रद्द होऊ शकतो. नवीन माता भगिनींसाठी पण हे सांगतो आहे. आता राहिला मुद्दा नवीन अपडेट, ते म्हणजे काय की आता सर आम्हाला हे माहिती पाहिजे आहे की आताचे जे काही हे झालं पन्नास हजार का reject झाले वगैरे, किंवा आम्ही नवीन ज्या काही माता भगिनी आहेत तर त्यांनी कोणत्या का फॉर्म भरताना काळजी घ्यायची, कोणते मुद्दे आहेत, येणाऱ्या टायमामध्ये आम्हाला तिसरा हप्ता कधी येणार सर, याच्याबद्दल आता थोडक्यात एक नवीन अपडेट द्या. नवीन अपडेट बघा माता भगिनींनो, सर्वांना मी सांगत आहे आणि मी प्रामाणिक सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्या दिवशी तुम्हाला नवीन अपडेट येणार आहे मी त्या दिवशी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओच्या थंबनेलमध्येच तुम्हाला माहिती दिलेली आहे की हा व्हिडिओ कशाबद्दल होता. क्लिअर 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 मी माहिती देतो, थंबनेलवर एक मध्ये एक अशी माझी माहिती नसती. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही सांगतोय तुम्हाला की मी पूर्वी सांगितलं की चौदा सप्टेंबर जे आहे सोलापूरला जे आहे वचनप्रती सोहळा जे आहे आयोजित करण्यात आलेला आहे आणि ते स चौदा ते चौदा तारखेपर्यंतच कुठेतरी आपल्याला पैसे येणं अपेक्षित आहे. पण ज्या वेळेस पैसे येणार आहे, ज्या दिवशी पैसे येणार आहे त्याच वेळेस तुम्हाला आपल्या या चॅनलवर अपडेट मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कधी पैसे मिळणार हे तुम्ही जर दीपक सरच्या चॅनलला जरी तुम्ही फॉलो करीत असाल, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असताना सबस्क्राईब केलेला असेल, बेल आयकॉन जर दाबून ठेवलेला असेल तर नक्की तुम्हाला पटकन ती अपडेट येणार आहे की कधी तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. आणि इतर बी काही योजना आहेत शासनाच्या, बऱ्याचशा काही योजना आहेत, तर त्या योजना किंवा इतर काही माहिती जी आवश्यक माहिती आपल्याला आपल्याला माहिती असावी आपल्या कुटुंबाचा विकास करण्यासाठी, या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये सांगणार आहे. Thank you so much.